Amravati जिल्ह्यातील बडनेरा परिसरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. MSCITचा क्लास करणाऱ्या 23 वर्षीय युवतीला गेट टुगेदरच्या बहाण्याने रहाटगाव येथील हॉटेलमध्ये बोलावण्यात आले. येथे चेतन गणेश अंबाडकर याने तिला पेयामध्ये गुंगीचे औषध देऊन तिच्यावर अत्याचार केल्याचा आरोप युवतीने दाखल केलेल्या तक्रारीत केले आहेत. या दरम्यान आरोपीने तिचे फोटो आणि व्हिडिओ काढून ते व्हायरल करण्याची धमकी दिली. तसेच आरोपीचा भाऊ आकाश गणेश अंबाडकर यानेही 5 लाख रुपयाची मागणी करीत अश्लील शिवीगाळ व धमक्या दिल्याची फिर्याद आहे. पीडित युवतीने 20 फेब्रुवारी रोजी नांदगाव पेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत दोन्ही भावांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात आले. न्यायालयात हजर केले असता दोघांना 23 फेब्रुवारीपर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.